काल पहिल्याच पावसात मुंबईत दरवर्षीप्रमाणे पाणी साचलं, मोठी वाहतूक कोंडी झाली. मात्र मुंबईच्या महापौरांनी या दृश्यांनाच खोटं ठरवलंय. मी काल मुंबईतल्या साकीनाका परिसरात फिरत होतो, कुठेही पाणी साचलेलं नाही असा दावा महापौर Vishwanath Mahadeshwar यांनी केलाय. पावसाआधी आम्ही साफसफाई केली असून पावसासाठी मुंबई सज्ज असल्याचं देखील महाडेश्वर यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर जे नाले MMRDA आणि रेल्वेच्या हद्दीत येतात ते अजूनही साफ झाले नसल्याचंही त्यांनी म्हटलंय. स्वतः महापौर Vishwanath Mahadeshwar आता आपल्यासोबत आहेत. महाडेश्वरजी, आत्ता मी रस्त्याने येताना देखील जे गटारातून काढलेली घाण आहे ती तुडवत आलेली आहे आणि तुम्ही असा दावा करताय की मुंबई ही पावसासाठी सज्ज आहे.
नमस्कार मॅडम.
हा बोला.
मुंबई शहरातील मुख्यत्वे करून पावसाळ्यापूर्वीच्या नाल्यांची सफाई जवळजवळ 95% नाल्यांची सफाई पूर्ण झालेली आहे. अनेक ठिकाणचा गाळ उचलला गेला आहे, परंतु पावसामध्ये पहिल्या पावसामध्ये मुख्यत्वे करून जो कचरा गोळा होतो तो कचरा काढून ठेवलेला काही ठिकाणचा उचलायचा असेल तर ते उचलण्याची प्रक्रिया चालू आहे.
हम्म
काल पावसाच्या वेळेला मी जेव्हा फिरत होतो तेव्हा कुठेही तसं पाणी भरलेलं मला साचलेलं आढळलं नाही.
हम्म
जर काही ठिकाणी लो लाईंग एरिया असतील तर तिथे आम्ही पंपांची व्यवस्था केली आहे.
बरं.
त्यामुळे विरोधकांचं काम आरोप करणं आहे, परंतु मुंबईची नाल्यांची साफसफाई अत्यंत चांगल्या पद्धतीने मुंबई महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून केली आहे आणि स्वतः शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही मुंबई शहरातील साफसफाईची कामं करतो आहोत.
पण महाडेश्वरजी, तुम्ही आता ABP माझा बघत असाल, तिथे आम्ही जी दृश्य टिपलेली आहे ती कालच्या पावसाचीच आहेत, जिथे वाहनांच्या रांगा दिसतायत आणि पाणी रस्त्यावरती साचलेलं दिसतंय. आजची दृश्य आहेत ही.
मुंबईतील वाहतुकीचा प्रश्न दिवसागणिक गंभीर होत चालला आहे. तो वाहतुकीचा ट्रॅफिकचा प्रश्न तर गंभीर आहेच आणि ज्या
पण रस्त्यावरती पाणी देखील साचलेलं आहे महाडेश्वरजी.
ठिकाणी सकल भाग आहे तिथे काही काळापुरतं मोठ्या प्रमाणावर एकदम पाऊस पडल्यामुळे, पहिला पाऊस असल्यामुळे कुठेतरी कचरा अडकला असेल आणि साचलं असेल, तिथलं पाणी लगेच ओसरलं आहे, कायमस्वरूपी तिथे पाणी साचलेलं नाहीये.
हम्म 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 पण महाडेश्वरजी, याच पाण्यामुळे जवळपास 3 तास वाहतुकीचा आज खोळंबा झालेला होता.
नाही मॅडम, आता आजही मी फिरतोय परंतु कुठे असं पाणी साचलेलं मला दिसत नाहीये. असेल तर मला सांगा, मी स्वतः तिथे मुंबईचा महापौर म्हणून व्हिजिटला जातो, प्रशासनाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन येतो, झालं नसेल तर ते करून घेऊ.
पण महाडेश्वरजी, आता ABP माझावरती आम्ही आजची जी दृश्य दाखवतो आहोत, जिथे रस्त्यावरती हायवेवरती पाणी साचलेलं आहे, JVLR ची ती दृश्य आहेत सकाळची.
एकदम बरोबर बोलताय आपण मॅडम. हा जो हायवे आणि हायवेच्या बाजूला असलेला सर्व्हिस रोड हा MMRDA कडे आहे.
हम्म
हेच सांगतोय आम्ही, MMRDA, MHADA, PWD, airport authority यांचे रस्ते शासनाची जबाबदारी आहे आणि रेल्वेचे नाले सगळे ते आम्ही मुंबई महापालिकेने रेल्वेकडे पैसे करोडो रुपये जमा केले आहेत, त्यांची जबाबदारी आहे.
हम्म हम्म
आणि कोणाचेही नाले भरले तर मुंबई महापालिकेला दोषारोप केला जात आहे. मुंबई महापालिकेचे सगळे नाले आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने साफ केलेले आहेत.
पण महाडेश्वरजी, तुम्हाला असं म्हणायचं की मुंबईच्या इतर कुठल्याही भागात अशी स्थिती नाहीये?
त्याला नाही, जिथे लो लाईंग एरिया आहे, सकल भागात तिथे साचलं असेल तिथे आम्ही पंपांची व्यवस्था केली आहे. परंतु राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेले रस्ते आणि त्यांच्या अखत्यारीत असलेले जे नाले आहेत त्यांची साफसफाई झाली नसेल तर त्याला जबाबदार पूर्णपणाने राज्य शासन आहे. या मुंबईतील बऱ्याचशा लोकांच्या लक्षात येत नाहीये की राज्य सरकारच्या अखत्यारीत असलेले जे नाले आहेत, म्हणजे हायवे अथॉरिटी आहे, म्हणजे MMRDA आहे, PWD आहे, म्हाडा आहे, MSRDC आहे, रेल्वे अथॉरिटी आहे, एअरपोर्ट अथॉरिटी आहे, इथले नाले त्या त्या आस्थापनाने त्या त्या अथॉरिटीने साफ करायचे असतात, गाळ काढायचा असतो. त्यांनी तो केला नसेल तर मुंबईत पाणी भरेल आणि म्हणून मुंबई महापालिकेच्या माध्यमातून मुंबई महापालिकेचे सगळे नाले आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने साफसफाई केली आहे, गाळ काढलेला आहे. शासनाची तेवढी जबाबदारी आहे.
बरं बरं बरं, म्हणजे त्या त्या विभागाने काम नीट केलेलं नाहीये, मात्र मुंबई महानगरपालिका आपलं काम चोख बजावते असं तुम्हाला म्हणायचं आहे. महाडेश्वरजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आणि इथून पुढे आता तर खरी सुरुवात आहे पावसाची, इथून पुढे अशी परिस्थिती मुंबापुरीची तुंबापुरी होणार नाही याची काळजी महापालिका घेईल अशी आशा करूयात. महाडेश्वरजी, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.